नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या चर्चा तर होणारच या सदरामध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी आपणा सर्वांस विनंती करतो की आमचे नमस्ते फलटणचे युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवनवीन बातम्या लवकरात लवकर आपणापर्यंत पोहोचतील. चर्चा तर होणारच. संपूर्ण माढा लोकसभा मतदारसंघाचे लक्ष लागून राहिलेल्या माढा तालुका माढा लोकसभा मतदारसंघातील अकलूज येथील शिवरत्न बंगल्यावरती दिग्गज नेते मंडळींचं सध्या या ठिकाणी स्नेहभोजन सुरू आहे. या निमित्ताने आलेल्या सर्व दिग्गज नेत्यांची या ठिकाणी सामूहिक पत्रकार परिषद झाली. या नेत्यांमध्ये महाविकास आघाडीचे शिल्पकार आणि जो मुख्य पक्ष आहे महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते शरद पवार, त्याचबरोबर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी केंद्रीय गृहमंत्री आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, त्याचबरोबर महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, शेकापचे जयंत पाटील, आमदार जयंत पाटील, त्याचबरोबर रणजितसिंह देशमुख, फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर जे उमेदवार आहेत धैर्यशील मोहिते पाटील, त्याचबरोबर मान खटावमधील ज्येष्ठ नेते अनिल देसाई आदी दिग्गज नेते मंडळी यांनी हे सध्या सर्व अकलूज येथील शिवरत्न बंगल्यावरती आहेत. या ठिकाणी खरं तर स्नेहभोजन होणार आहे. पत्रकार परिषद या ठिकाणी संपन्न झाली आणि माध्यमांना सर्व नेते मंडळी सामोरे गेलेले आहेत. संपूर्ण माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आता तब्बल भारतीय जनता पक्ष महायुतीने उमेदवार जाहीर केल्यानंतर त्याला जवळपास पस्तीस दिवस उलटले आणि यानंतर आता महाविकास आघाडीचा उमेदवार या ठिकाणी निश्चित होतोय. याला जवळजवळ तीस पस्तीस दिवसाचा अवधी लागला. यामुळे अनेक लोक संभ्रमात होते. महाविकास आघाडीचा उमेदवार कोण होणार, कधी होणार याबाबत अनेक चर्चा रंग रंगल्या होत्या आणि शेवटी हा सस्पेन्स संपलेला आहे. मागील दोन दिवसापूर्वी धैर्यशील मोहिते पाटील यांनी मो पुणे येथील गोविंदबागेत जाऊन शरद पवारांची भेट घेतली आणि येथूनच मोहिते पाटलांचं अगदी अंतिम झालं. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित शरद पवार गटामध्ये प्रवेश करायचं निश्चित झालं आणि याच अनुषंगाने आज शिवरत्न बंगल्यावरती स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. यासाठी सर्व दिग्गज नेते मंडळी आले आहेत, जे आपण त्या आमच्या वरील फोटोमध्ये, थंबनेल मधील फोटोमध्ये बघू शकता. या सर्व नेते मंडळींनी पत्रकार परिषदेला सामोरे गेले आहेत आणि आता माढ्यातील रंगत यामुळे मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. या महाविकास आघाडीच्या या प्रवेशामुळे महाविकास आघाडीला दोन ते तीन जिल्ह्यामध्ये बळ मिळणार आहे. यामध्ये प्रामुख्याने सोलापूर लोकसभा मतदारसंघ असेल, त्याचबरोबर माढा मतदारसंघ असेल, बारामती मतदारसंघ असेल, या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला याचा फायदा होणार आहे आणि त्यामुळे ही बैठक अतिशय महत्त्वाची आहे. याकडे संपूर्ण माढासह इतर तीन मतदारसंघाचं लक्ष लागलं होतं आणि आज ती बैठक संपन्न झालेली आहे. या फोटोबद्दल आपणास काय वाटतं आपण कमेंट्स करा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.